नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2026 मध्ये एकूण किती ग्रहण आहेत, कोणत्या महिन्यात ग्रहण लागणार आहे, भारतामध्ये कोणतं ग्रहण दिसणार आहे, तसंच कोणतं ग्रहण पाळायचं आहे, कोणतं ग्रहण पाळायचं नाही, हे सगळी माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माहिती आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ही माहिती त्यांनाही मिळेल. नमस्कार, मी प्रणिता, माझ्या या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. मी या चॅनलवर pregnancy related, baby care related recipes, त्याचबरोबर हेल्पफुल टिप्स सुद्धा शेअर करत असते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ग्रहण ही अशी एक गोष्ट आहे की प्रत्येक स्त्रीच्या तिच्या प्रेग्नन्सीमध्ये एकदा तरी आलेलंच असेल. कुणाच्या एकदा येतं तर कुणाच्या दोनदा येतं, पण प्रत्येक स्त्रीच्या प्रेग्नन्सीमध्ये ग्रहण हे लागतं. तर तुमच्यापैकी कुणाच्या प्रेग्नन्सीमध्ये ग्रहण लागलं नाहीये, कमेंटमध्ये मला नक्की कळवा. माझ्या तरी प्रेग्नन्सीमध्ये एकदा ग्रहण आलं होतं. अशी क्वचित एखादी स्त्री असेल की तिच्या प्रेग्नन्सीमध्ये ग्रहण आलं नसेल. 2025 सारखेच 2026 मध्ये एकूण 4 ग्रहण आहेत, 2 सूर्यग्रहण आणि 2 चंद्रग्रहण. आणि या 4 ग्रहणांपैकीच एकच ग्रहण हे भारतामध्ये दिसणार आहे. 2026 मधलं पहिलं ग्रहण हे 17 फेब्रुवारी 2026 ला लागणार आहे. 17 फेब्रुवारी लागणारा जो ग्रहण आहे हा सूर्यग्रहण आहे आणि हा कंकणाकृती सूर्यग्रहण असणार आहे. पण हा जो ग्रहण आहे हा भारतामध्ये दिसणार नाहीये, त्यामुळे या ग्रहणाचा सूतक काळ पाळण्याची गरज नाही, कारण ज्या भागामध्ये ग्रहण दिसणार असतो त्या भागामध्येच ग्रहण पाळला जातो. त्यानंतर 2026 मधलं दुसरं ग्रहण हे लगेचच लागणार आहे, ते म्हणजेच 3 मार्च 2026 ला. सगळ्यात महत्वाचं म्हणजे 2026 मधलं हा पहिलं चंद्रग्रहण असणार आहे आणि हा जो चंद्रग्रहण आहे हा होळीच्या दिवशी असणार आहे आणि हा चंद्रग्रहण भारतामध्ये दिसणार आहे. त्यामुळे या ग्रहणाचा सूतक काळ पाळला जाईल. चंद्रग्रहणाचा सूतक काळ हा त्याच्या 9 तास आधी सुरू होतो. यानंतर 2026 मधलं तिसरं ग्रहण जे आहे हे 2026 मधलं दुसरं सूर्यग्रहण असणार आहे आणि हा जो सूर्यग्रहण आहे हा 12 ऑगस्ट 2026 ला लागणार आहे. हा पूर्ण सूर्यग्रहण असणार आहे, पण हा जो सूर्यग्रहण आहे हा भारतामध्ये दिसणार नाहीये, त्यामुळे या ग्रहणाचा सुद्धा सूतक काळ पाळण्याची गरज नाही. तसंच 2026 मधलं शेवटचं ग्रहण सुद्धा लगेचच लागणार आहे. 2026 मधलं शेवटचं आणि या वर्षात दुसरं चंद्रग्रहण हे 28 ऑगस्ट 2026 ला लागणार आहे. एकाच महिन्यात 2 ग्रहण लागणार आहेत. 12 ऑगस्टला सूर्यग्रहण आणि 28 ऑगस्टला चंद्रग्रहण लागणार आहे. 28 ऑगस्ट 2026 ला लागणारा जो चंद्रग्रहण आहे हा भारतामध्ये दिसणार नाहीये, त्यामुळे या चंद्रग्रहणाचा सूतक काळ पाळण्याची गरज नाही. 2026 मध्ये लागणारे जे 4 ग्रहण आहेत त्या ग्रहणांचा टायमिंग कोणकोणत्या भागामध्ये दिसणार आहे हे सगळं मी त्या त्यावेळी शेअर करेन. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.